हाय फ्रेंड, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे आज खूप खूप स्वागत. आज आपल्यासाठी खूपच वेगळी युनिक रेसिपी आणली आहे. तुम्ही बघितली नसेल किंवा कधी खाल्ली पण नसेल, जे की अळूकंद म्हणतात ह्याला. बाजारामध्ये मला एकदा भाजीला गेल्यानंतर <clears throat> मिळाले, म्हटलं चला तुमच्यासाठी छान अशी भाजी करूया. त्याला खूप सारी अशी माती असती म्हणून मी भिजत ठेवले होते जरा वेळ, आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे चोळून चोळून घ्यायचे आहे. खूप सुंदर होते. तुम्हाला जर अळूकंद मिळाले तर अवश्य खा. त्याला इंग्रजीमध्ये arbi म्हणतात. खूप स्वादिष्ट आणि आपल्या तब्येतीसाठी तर खूपच छान असते आणि खूपच सुंदर अशी त्याची भाजी बनवत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. धुवून घेतल्यानंतर मी कढईमध्ये पाणी ठेवलं आहे उकळायला आणि त्यामध्ये मी मीठ टाकलं आहे आणि त्यामध्ये मी पाच मिनटासाठी मध्यम गॅसवर उकडून घेणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही कुकरमध्ये एक शिट्टी काढून घेऊ शकता. मी दो अडीचशे ग्राम अळूकंद घेतले आहेत आणि ते मी उकडून घेणार आहे. <clears throat> हे अळूकंद आहेत ते जास्त वेळ उकडायचे नाही, नाहीतर ती गिळगिळीत होतात आणि त्याची भाजी पण चवीला चांगली होत नाही. अशा प्रकारे बघा आपण त्यासाठी साहित्य घ्यायचं आहे. तुम्हाला एक मी अळूकंद बघा अशा प्रकारे उकडून घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर बघा आपण जसे बटाटे उकडलेला बटाटा सोलतो त्याप्रमाणे बघा सहज त्याचं साल निघत आहे. खूप सुंदर होते आणि खूपच चविष्ट अशी अळूकंदाची भाजी होते. अशा प्रकारे खरंच एकदा करून बघा, खूप सुंदर आणि खूपच चवीला भन्नाट अशी रेसिपी होते बघा. त्यासाठी आपण साहित्य पण अगदी मोजकंच घरातील आहे ते घेतलं आहे. बघू शकता आपण एक कांदा घेतला आहे, एक टॉमॅटो आणि खूप सारा लसूण, एक हिरवी मिरची दोन तुकडे करून घेतलेत आणि हे बघा अळूकंद मी अशा प्रकारे चिरून घेतले आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. पॅनमध्ये मी दोन चमचे तेल टाकलं आहे. तेल तुम्ही जास्त टाकलं ना तर भाजीला खूपच सुंदर असा स्वाद येतो आणि खूप अशी चमचमीत आपली भाजी तयार होते. सर्वप्रथम आपण मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची. सर्वप्रथम कुठल्याही भाजीमध्ये मोहरी टाकायची, म्हणजे ती तडतडली ना तर तिचा स्वाद खूप छान लागतो. तुम्ही जर जिरे अगोदर टाकले तर ते जिरे प पटकन त हे होतात, तडतडले जातात आणि ते जळतात. त्यानंतर आपण मोहरी आधी मोहरी टाकल्यानंतर छान तडतडली की नंतर जिरे टाकायचे, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान लागतो. आणि त्यानंतर आपण जो कांदा मोठा चिरून घेतला आहे बारीक तो टाकत आहोत आणि छान असा आपण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. खूपच सुंदर आणि खूपच भन्नाट चवीची भाजी होते. अशा प्रकारे एकदा खरंच करून बघा, सर्वांना खूपच आवडेल आणि कुणाला वाटणार पण नाही की ती अळूकंदाची भाजी आहे. मी जी एक मिरची घेतली होती ती तोडून टाकली आहे आणि लसूण मी खूप सारा असा ठेचून घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आलं आल्या लसणाची पेस्ट टाकली तरी चालेल.
पण मी इथे लसणाचा जास्त वापर केला आहे, त्याने खूप छान भाजीला चव येते. छान असं आपला लसूण बघा छान भाजून घेतला आहे आपण तेलामध्ये, परतून घ्यायचा आहे म्हणजे त्याचा छान स्वाद लागतो. त्यानंतर हळद टाकायची आहे. हळदीने स्वाद पण छान येतो, रंग पण चांगला येतो आणि आपल्या तब्येतीसाठी हळद पण खूप छान चवीला असते. त्यानंतर आपण जो टोमॅटो चिरून घेतला होता तो आपण त्यामध्ये टाकला आहे. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चा चालेल. त्याऐवजी तुम्ही लिंबू पिळलं तर आणखीनच छान चव लागेल. यामध्ये मी ओवा टाकला आहे फोडणीमध्ये, तो व्हिडिओ स्किप झाला आहे. ओव्याने ह्या भाजीला चव पण छान येते आणि आपल्याला ही भाजी पचायला पण चांगली मदत होते, कारण ही भाजी थोडीशी जड असते खाल्ल्यानंतर आणि म्हणून ओव्याचा इथे वापर करायचा आहे अवश्य. ह्या भाजीला तुम्ही ओव्याचा वापर करा म्हणजे छान अशी भाजी चवीला पण खूप सुंदर लागते. आपला टोमॅटो छान असा आपला परतून झाला आहे झाला आहे. हे बघा मी अशा प्रकारे अळूकंदाचे तुकडे कापून घेतले आहेत, पीसेस केले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पीसेस कट करून घेऊ शकता आणि छान असे आपण त्या तेलामध्ये परतून घेणार आहोत. त्याने खूप सुंदर चव लागते. आणि येथे मी एक मिरची लाल मिरचीची पावडर टाकली आहे एक चमचा आणि अर्धा चमचा मी माझा घरगुती काळा मसाला टाकला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. त्यानंतर खूप सारी अशी कोथिंबीर टाकली आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे, कारण आपण जे अळूकंद आहे ते उकडताना पण मीठ टाकलं होतं, त्यामुळं मीठ थोडं कमीच टाकायचं आहे. आणि छान अशी बघा आपण परतून घ्यायची आहे भाजी, खूपच सुंदर आणि एक नंबरच चवीला होते. आणि आपण यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकणार आहोत, म्हणजे जो मसाला आहे तो छान असा भाजीला लागेल आणि आतपर्यंत तो मुरला जाईल आणि खूप सुंदर अशी भाजी तयार होते बघा मैत्रिणींनो. त्यानंतर मी शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकला आहे दोन चमचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओलं खोबरं येथे वापरलं तरी चालेल, तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट चालत नसेल तर. चला तर मग एक लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि छानशी कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल आणि तुम्ही व्हिडिओचा रेसिपीचा आनंद घ्याल. बघा किती सुंदर आणि चमचमीत भाजी झाली आहे, बघू शकता रंग किती सुंदर आणि स्वाद तर एक नंबरच. अशा प्रकारे खरंच मैत्रिणींनो करून बघा अळूकंदची भाजी. तुम्हाला जर मिळाले अळूकंद तर.
ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाता वरण भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. नंतर बघा सुंदर अशी आपण गार्निशिंग केली आहे कोथिंबीरीने. चला मग खूपच सुंदर अशी अळूकंदाची भाजी. सुटलं की नाही तोंडाला पाणी? खरंच एकदा करून बघा, खूपच सुंदर होते आणि खूपच चवीला एक नंबरच होते. अशा प्रकारे नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर छानशी कमेंट करा आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि नवीन नवीन रेसिपीचा आनंद घ्या. पुढच्या रेसिपीसाठी तयार. Bye bye.